संदीप
अंतिम गंतव्यापर्यंत येऊन पोहोचलेली आहे.
हो,
खेड या ठिकाणी श्री गोविंद प्रभू आणि सर्वज्ञ श्री चक्रप्रभू या उभय अवताराचे स्थान या ठिकाणी आहे. त्याची थोडक्यात माहिती या ठिकाणी देत आहे. गोविंद प्रभूंचं रिद्धपूरला 125 वर्षे वास्तव्य होते, आपल्या सर्वांना माहितीच आहे. त्या कालखंडामध्ये श्री गोविंद प्रभू या खेड गावी येत असत. इकडे कणवेचे जीव आहे, जिथे जिथे कणवेचे जीव आहे त्या त्या ठिकाणी परमेश्वर आपण होऊन जातात.
सर्व आहे आपल्या रूमवर, काही प्रॉब्लेम नाही. आता सभा चालू आहे, जेवण उद्या त्याच्यानंतर.
या खेडगावी गोविंद प्रभूंचा अधूनमधून येणं होत असे.
ठीक.
जे तळ तुम्ही पाहिलं त्याचं नाव आहे जानाळे तळे. या जानाळा तळ्यामध्ये श्री प्रभू बाबा खेळक्रीडा करत असत आणि अनेक जलजीवांना संबंध देऊन त्यांची दुःखनिवृत्ती करत असत. ते तळ जे आहे, जसं माहूरचं मेरुमाळा तळे, तिथे दत्तात्रय प्रभू, श्री चक्रपाणी प्रभू यांनी स्नान केलेले, क्रीडा केलेली आहे, ते जसं संबंधित आहे त्याप्रमाणे या ठिकाणचं जे जानाळे तळे आहे ते जानाळे तळे श्री प्रभूंच्या संबंधित आहे, ते पूर्ण नमस्कारी आहे. म्हणून दुरून हात जोडून आपण त्याला गळा नमस्कार करू शकतो. त्या जानाळा तळ्याच्या मला वाटते दक्षिणेला एक श्री प्रभूंचं संबंधित आसन स्थान आहे. त्यानंतर दुसरा संबंध आहे आमच्या स्वामींच्या स्थानाचा. सर्वज्ञ श्री चक्रप्रभू एकांत काळामध्ये परिभ्रमण करत असताना या खेड गावाच्या परिसरात आलेले होते आणि त्या दरम्यान आचकपूरचा रामधरणा राजा हा वरील राजाच्या आज्ञेवरून युद्ध करण्यासाठी आपल्या सैन्यासहित निघालेला होता. पूर्वीच्या काळी अशी एक व्यवस्था होती की मांडलिक संस्थान खूप होती, जसं आचकपूर आहे असे मांडलिक राजांचे संस्थान खूप होते आणि वरच्या मुख्य राजाचा आदेश आला की या राजांना आपलं सैन्य फाटा फौज फाटा घेऊन त्या युद्धामध्ये सहभागी व्हावं लागेल. रामधरणा राजा असाच वरील राजाच्या आज्ञेवरून आपल्या सैन्यांचा फौज फाटा घेऊन युद्धासाठी निघालेला होता आणि योगायोगाने त्यांचा मुक्काम या खेड गावाच्या बाहेर शेतामध्ये त्यांचा मुक्काम पडला. सैन्याने तंबू वगैरे ठोकले, रात्रीच्या निवासासाठी सगळी व्यवस्था झाली आणि त्यावेळेला आमचे स्वामी याच परिसरामध्ये गावामध्ये पाणीपात्र करून भिक्षा करून भोजन करत आणि सायंकाळच्या वेळेला एका झाडाखाली जाऊन स्वामी निद्रा करत असतात. कारण एकदा भक्तजन सवेच्या गोष्टी करत होते. कोणी म्हणे कोणाला कशा सवय, कोणी कोणाला कशाची सवय. प्रत्येक माणसाला वेगवेगळ्या प्रकारच्या सवयी असतात. स्वामी म्हणाले आम्हाला पण एका झाडाची सवय होती म्हणे. आणि म्हणून स्वामींनी हा कथा प्रसंग एकांताचा भक्तांना निवेदन केला की आम्ही सायंकाळच्या वेळेला विश्रांतीसाठी आमच्या सवेच्या झाडाखाली जात होतो आणि त्या परिसरामध्ये रामदरणा राजा आणि त्याचे सैन्य जे होते त्यांचे तंबू या ठिकाणी पडलेले होते, तंबू ठोकलेले होते रात्रीच्या निवासासाठी. आणि स्वामी आणि थोडासा दिवस मावळलेला होता, थोडासा किंचित अंधार पडलेला होता. आणि अशा वेळेला स्वामी आले आणि त्या तंबूचे जे तणाव दिलेले जे दोऱ्या असतात त्याच्यावरती पाय देऊन आपल्या सवयीच्या झाडाकडे स्वामी गेले. आता तणावाच्या ज्या दोऱ्या त्याच्यावरती पाय दिल्यामुळे तंबू हलले, सैन्य बाहेर आलं. तंबू हल्ले कसे काय, काय प्रकार आहे. आणि स्वामी जाऊन आपल्या झाडाखाली जाऊन बसले. सैन्यामध्ये गजबज झाला. कोणीतरी एक अज्ञात व्यक्ती आपल्या या सैन्यामध्ये प्रविष्ट झालेली आहे. ती गोष्ट रामधरणा राजापर्यंत गेली. सैन्य त्या ठिकाणी गेलं तर स्वामींचं मौन होतं. आपण एक मौनाचा प्रयोग परवा यशस्वी केला ना, तर स्वामींचं मौन होतं, स्वामी काही बोलायला तयार नाही. पण रामधरणा राजाकडे ती वार्ता पोहोचल्यानंतर रामधरणा राजाने, आता रात्रीची वेळ होती, हातामध्ये मशाल, जसं आजकाल आपण टॉर्च वापरतो अंधारासाठी, पूर्वीच्या काळी मशाल पेटवायची आणि त्याच्या उजेडामध्ये रात्रीचा प्रवास करायचा. मग रामधरणा राजाने मशाल लावला, सेवक सोबत आहे, कोण आहे म्हणून पाहायला आला. आल्यानंतर स्वामींची जेव्हा ती चांपेगोर देदीप्यमान श्रीमूर्ती पाहिली तेव्हा राजा एकदम अचंबित झाला आणि स्वामींना दंडवत केलेला आहे, साष्टांग दंडवत घातले. आणि मग त्यांनी सांगितलं की जीजी, आपण आमच्या तंबूकडे यावं. मग स्वामींच्या विनंतीवरून स्वामी तिकडे आले आणि स्वामींना तिथे मर्दना मादने पूजा आरोगणा असा सोहळा संपन्न झाला. तुम्ही चार स्थानं एका ठिकाणी केली का? जवळजवळ चार स्थानं होती. हा, तर ते मर्दना मादने पूजा आरोगणा अशा लिलांची ती स्थानं आहेत. तर तो सोहळा तिथे संपन्न झाला.
आणि मग स्वामींचं पूजन करत असताना या रामधरणा राजाने मनामध्ये असा मनोरथ केला की यावेळची युद्धाची जी वेळ आहे ती जर परतली, म्हणजे युद्ध करण्याचा प्रसंग नाही आला तर खूप चांगलं होईल, मी स्वामींना अचलपूरला घेऊन जाईल असा त्याने मनामध्ये मनोरथ केला. आणि काय योगायोग की दुसऱ्या दिवशी सकाळी तो जो वरचा राजा आहे त्याचा एक लोखंडा म्हणजे हस्तलिखित पत्र आलं की यावेळचा युद्ध टळलेलं आहे, यावेळेला युद्ध काय होणार नाही, तुम्ही आपलं सैन्य परत घेऊन जा. आणि मग ते पत्र वाचल्यानंतर रामधरणा राजाला खूप आनंद झाला की मी रात्री मनामध्ये जो मनोरथ केला तो सकाळी लगेच कृतीत आला, अस्तित्वात आला आणि म्हणून त्याला खूप आनंद झालेला आहे. आणि मग त्यांनी स्वामींना विनंती केली की जे जे अचलपूर नगर बर्वे, तिथे लाखार बन आहे, तिथे असं असं आहे, सगळं त्या ठिकाणच्या नैसर्गिक सौंदर्याचं वर्णन करून रामधरणा राजाने स्वामींना अचलपूरला येण्याची विनंती केली. स्वामी म्हणतात ते येथ पूर्वदृष्ट असे, म्हणजे आम्ही ते नगर पहिलं पाहिलेलं आहे, कारण एकांत काळामध्ये स्वामी ज्या वेळेला भडोचच्या राजवैभवाचा त्याग करून रिद्धपूरला येण्याला निघालेले होते तेव्हा स्वामींचा एक मुक्काम पिंगळ भैरवाचं जे स्थान आहे त्या ठिकाणी स्वामींचा एक मुक्काम झालेला आहे. आणि त्यानंतर म्हणून स्वामी म्हणाले ते इथे पूर्वदृष्ट असे, ते आम्ही पहिलं पाहिलेलं आहे. आणि मग रामधरणा राजांनी पुन्हा विनंती केली, ठीक आहे, पण माझ्या सर्व कुटुंबाला परिवाराला आपण दर्शन द्यावं, अशा प्रकारची त्यांनी दुःखपूर्वक स्वामींना विनंती केली. आणि रामधरणा राजाच्या विनंतीवरून स्वामी येथून त्यांच्या ताफ्यासमवेत अचलपूरला गेले. मग पहिल्या अष्टमसिद्धीजवळ स्वामींचा 3 दिवस मुक्काम झाला, कारण नगरात प्रवेश करण्यासाठी मुहूर्ताची वेळ नव्हती. त्याच्यामुळे राजाने तिथे स्वामींना तसं आता परमेश्वर अवताराला मुहूर्त लागत नाही, काही लागत नाही, ज्योतिष लागत नाही, काही लागत नाही. आणि परमेश्वराचं कार्य करण्याला सुद्धा कुठल्या प्रकारचा मुहूर्त ज्योतिष सुद्धा पाहण्याची गरज नाही. देवावर श्रद्धा असावी, ज्ञान दिशा ज्ञात असावी आणि विचार ज्ञानाधिष्ठित असावे, मग कशाचीच गरज पडत नाही, मुहूर्त बघायची गरज पडत नाही ना ब्राह्मणाकडे पंचांग पाहण्याची गरज पडत नाही, लक्षात ठेवा. पण त्या राजाने सांगितलं की आता मुहूर्ताच्या वेळी स्वामींचा तिथे आत्मासिद्धीला 3 दिवस मुक्काम झाला आणि मग तिथून स्वामी अचलपूर नगरामध्ये गेले. अशा प्रकारे श्री गोविंद प्रभू आणि सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू या उभय अवताराच्या स्पर्श संबंधाने हे पवित्र झालेलं खेडचे स्थान आहे. त्यानंतर इकडे आपण देशमुख यांच्या शेतात गेला असाल, इकडे संत्र्याचा बाग आहे ना तिथे, तिथे जे स्थान आहे ते नगरेश्वरी पहू, म्हणजे नगरेश्वराचं तिथे देवस्थान होतं पूर्वी, आणि त्या ठिकाणी श्रीप्रभू बाबाच्या चौकामध्ये शयन करत असत कधी कधी, म्हणजे खेडला आल्यानंतर तिथे श्रीप्रभू बाबा शयन करत असत, म्हणून ते नगरेश्वरी पहू या नावाने स्थानपोथीमध्ये त्याचा संदर्भ आलेला आहे. अशा प्रकारे ही दोन्ही अवताराची संबंधित स्थाने या ठिकाणी आहे. त्यानंतर खेड पाट्याकडे जाताना मनोबाईची नमस्कारी प्रतिमा. मनोबाई हे एक देवता आहे आणि श्री प्रभू बाबा एकदा या ठिकाणी आले असताना त्या मनोबाईच्या प्रतिमेशी श्री प्रभू बाबांनी खेळक्रीडा करून त्या प्रतिमेला संबंध दिलेला आहे. ती संबंधित मनोबाईची प्रतिमा मनोबाईच्या देवळात आहे. आता त्याच्या समोर एक नवीन प्रतिमा आहे, पण पाठीमागची जी प्रतिमा आहे ती नमस्करणीय आहे, लक्षात ठेवायचं. तर अशा प्रकारे हा या ठिकाणचा इतिहास आहे.
आख्यायिका सांगा.
दुसरी एक आपल्या परमार्गातील आख्यायिका आहे. माणसाच्या अंतःकरणामध्ये जर श्रद्धा असेल, भाव असेल आणि सगळ्यात महत्त्वाची निष्ठा जर असेल तर सगळ्या काही गोष्टी साध्य होतात, लक्षात ठेवा. या ठिकाणी बहुबाई नावाच्या एक उपदेशी पाटील घराण्यातल्या एक उपदेशी महिला राहत असत. परमार्गावरती अत्यंत श्रद्धा, साधू संतांच्या ठिकाणी भजन पूजन करायचं, आल्या गेल्या ठिकाणी भजन पूजन करायचं, मार्ग आले त्यांना पुरवठा द्यायचा. अशा प्रकारे परमार्ग सेवक त्या होत्या, परमार्ग भजक होत्या. एकदा काय प्रसंग घडला की एका अधिकरणाचा मार्ग या ठिकाणी फिरस्ती क्रमाने आला. आता पूर्वीचा काळ खूप वेगळा होता, लक्षात ठेवा. आता पदार्थांचं प्रबळत्व भरपूर आहे, वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ नेहमी आपल्याला सेवन करायला मिळतात, तर तो कालखंड काही वेगळा होता. कधीतरी एखादी 4 महिन्यातून पंगत झाली तर झाली, नाहीतर नाही. नाहीतर मग घुटन भाकरी खावं लागायचं. घुटं माहितीये का तुम्हाला?
उडदाचं.
उडदाच्या आमटीला घुटं म्हणतात. मार्गात जर घुट्यांची भाजी असली तर भिक्षुक आपसात चर्चा करायची, आज हे घुटन सांगू नका कुठं, असे म्हणायचे.
तर घुटन भाकरी किंवा हुंग्याच्या भाकरी, हुंग्याचं चातुष्ट, कारण तो काळच तसा होता. आता काळ खूप बदललेला आहे, सुबत्ता खूप झालेली आहे. एका अधिकरणाचा मार्ग फेरसक्रमाने या ठिकाणी आला आणि आल्यानंतर त्या अधिकरणांनी त्या भगवानमुळे एक प्रस्ताव मांडला. त्या तर भजन पूजन करणारच होत्या, पण प्रस्ताव असा मांडला की मार्ग आता बरेच दिवसापासून कोरके भाकरी खाऊन त्रसलेला आहे, थोडं गव्हाचं पचन झालं तर खूप बरं होईल मार्गासाठी, जे चपात्या वगैरे केलं तर बरं होईल, कारण बरेच दिवसांपासून मार्गाला गव्हाचं पचन म्हणजे चपात्या वगैरे झालेल्या नाही. मग काय हरकत नाही. आता बहुबाईचे मालक जे होते ते बाहेरगावी गेलेले होते आणि गावामध्ये जे गहू होते ते शेतामध्ये पेरण्यासाठी ठेवलेले होते. आता तुम्हाला माहिती आहे की शेतामध्ये जे बीज पेरण्यासाठी राखीव ठेवलं जातं ते जरा धान्य उत्तम प्रकारचं असतं, हे तुम्हाला माहिती आहे. ते उत्तम प्रकारचे गहू शेतामध्ये पेरण्यासाठी ठेवलेले होते. आता काय करावं, पेरण्याची वेळ जवळ आलेली आणि मार्ग आलेला आहे आणि बाबांनी इच्छा प्रकट केली की मार्गाला गव्हाचं पचन असावं. तिने काय केलं, ते पेरण्यासाठी जे काही पोतभर गहू होते ते गहू तिने मार्गाला देऊन टाकले आणि मार्गाला देऊन टाकल्यानंतर गव्हाचं पचन वगैरे झालं, मार्ग तृप्त झाला, साधू संत संतुष्ट झाले. कारण बरेच दिवस भाकरी कोरके खाऊन त्रस्त झालेले होते. जसं एखादा पदार्थ रोज जर आपण सेवन केला तर आपल्याला त्रस निर्माण होतो. म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये नेहमी बदल असतो. कधी ही भाजी, कधी ती भाजी, कधी हा पदार्थ, कधी चपात्या, कधी फुलका, कधी पराठा, कधी बटाटवडे, असे वेगवेगळे पदार्थ आपण खात असतो. बदल आवश्यक आहे. जीवाची स्थिती अशी ना, तो एका स्थितीमध्ये कधी राहू शकत नाही, त्याला बदल अपेक्षित असतो. आणि मग गव्हाचं पचन दिलं, मार्ग संतुष्ट झाला. आता नोकर आला, नोकराने विचारलं, मालकीनबाई गहू पेरायचे, मालक गावाला गेल्यानंतर आज विचारतील गव्हाची पेरणी झाली का नाही, आणि तुम्ही तर आता हे गहू तिकडे दिले, आता काय करायचं? भाऊबाईंनी सांगितलं, 2-4 पाट्या वाळू घे म्हणे आणि ते शेतात टाकून दे म्हणे. जसे गहू फेकतात ना शेतामध्ये पेरणीच्या वेळेला, ते शेतात टाकून द्या म्हणे. त्या नोकराने कपाळाला हात लावला. आता हे काय काय सांगते मालकीन बाई, कसं काय शक्य आहे? हा, गहू फेकल्याने गहू वाळू फेकल्याने कुठे वाळू उगवते का? पण मालकिनीचा आदेश आला आणि तो नोकर ते वाळू घेऊन शेतामध्ये गेला, शेतामध्ये गहू फेकले आणि 4 दिवसांनी मालक आले. ते कडक स्वभावाचे होते. नोकराला विचारलं, का रे गव्हाची पेरणी झाली का? हो म्हणे झाली. मग त्याचंही धाडस नाही झालं, मालकीने गहू तिकडे साधू संतांच्या मार्गाला दिले आणि वाळू शेतात त्याचंही धाडस नाही झालं, कारण मालक रागवतील. पण आता फेकली, शेतामध्ये पेरलेली जी वाळू आहे ती उगवेल काय? उगवते, श्रद्धा पाहिजे. वामन पंडितांचं एक काव्य आहे. वामन पंडित हे मराठीतील एक चांगले साहित्यिक होऊन गेलेले आहेत. त्यांचे एक काव्य आहे, प्रयत्ने वाळूचे कणरगडिता तेलही गळे. प्रयत्न जर केला तर वाळूच्या कणातून सुद्धा तेल गळेल, पण प्रयत्नाची गरज आहे, लक्षात ठेवा. प्रयत्ने वाळूचे कणरगडिता तेलही गळे. बरंच मोठं काव्य सगळं काय मला पाठ शाळेमध्ये असताना ते आम्हाला होतं अभ्यासामध्ये. तर मग जर वामन पंडित अलीकडच्या कालखंडामध्ये म्हणजे 200 वर्षापूर्वीच्या कालखंडामध्ये सांगतात की प्रयत्ने वाळूचे कणरगडिता तेलही गळे, आणि मग ज्याची परमेश्वरावर अत्यंत निष्ठा, श्रद्धा, भाव आहे, त्या भावनेने दिलेली वाळू, त्या वाळूतून अंकुर का उगवणार नाही? परमेश्वराच्या सामर्थ्यापुढे कोणती गोष्ट अशक्य नाही. आणि चमत्कार झाला, 4-5 दिवसाने त्या शेतामध्ये हिरवे अंकुर दिसले. सांगायचं तात्पर्य ही आहे परमेश्वरावरची श्रद्धा, निष्ठा. आणि म्हणून परमेश्वरावर श्रद्धा, निष्ठा, भाव जर असेल तर सगळ्या काही गोष्टी शक्य होतात. असा हा एक परमार्गाची आख्यायिका या खेडगावची आहे. तर हा जो इतिहास आपल्याला सांगितला तेव्हा त्याप्रमाणे आपली श्रद्धा, भाव, निष्ठा परमेश्वरावर ठेवायची आहे आणि या स्थानाच्या स्मरण करायचं आहे. आता या इथून आपण एक फक्त अजून 5 मिनिटं घेतो, कोळवीरला जाणार आहोत. कोळवीर इथं स्थान नमस्कार आपण करणार आहोत.